नमस्कार, Annapurna recipe तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संकष्टीला आवर्जून केले जाणारे, गणपती बाप्पाला आवडणारे आणि गणपती बाप्पाबरोबर आपल्या सगळ्यांना आवडणारे असे उकडीचे मोदक करणार आहोत. मोदक मऊसूत आणि कळीदार कसा बनवायचा यासाठी या रेसिपीमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे. चला तर मग आपण हे मोदक करायला घेऊया. इथे मी पन्नास ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे, एक चमचा वेलची पावडर घेतली आणि ज्या वाटीने मी पाणी घेते त्याच वाटीने तीन वाट्या तांदळाचं पीठ, तीन वाट्या ओलं खोबरं आणि दीड वाटी गूळ घेतला आहे. इथे तीन वाट्या पाणी घालून घेतलं आणि हे पाणी उकळल्यानंतरच आपण ह्याच्यात पीठ घालून घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं. पाणी उकळताना दोन चमचे साजूक तूप घातलं की मोदक ज्यावेळेला आपण उकडतो त्यावेळेला त्या मोदकांना एक छान अशी चकाकी येते. आता हे पाणी मस्त उकळलेलं आहे. इथे मी तीन वाट्या तांदळाचं पीठ घालून घेतलं. इथे गॅस बंद न करता हे पीठ आपण या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे पीठ या पाण्यामध्ये जेवढं चांगलं मिक्स करून घ्याल तेवढं आपण जे मोदकाचं पीठ मळतो त्यावेळेला ते पीठ अगदी लोण्यासारखं मऊसूत होतं. आता हे भागवट तयार झालेलं आहे, ते मी एका परातीमध्ये कोमट होण्यासाठी काढून ठेवते आणि हे पीठ कोमट होईपर्यंत आपण या मोदकासाठी जे सारण लागतं ते तयार करून घेऊया. हे भागवट मऊसूत असं तयार झालेलं आहे. आता या कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलं आणि दीड वाटी गूळ घालून घेतला. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमीही करू शकतात. सुरुवातीला गूळ असा थोडासा वितळवून घेतला का आपलं सारणही पटकन तयार होतं. आता गूळ थोडासा वितळलेला आहे. इथे मी तीन वाट्या ओलं खोबरं घालून घेतलं. तुम्हाला या सारणामध्ये ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकतात, पण मुळात जी गूळ खोबऱ्याची चव असते तीच अप्रतिम असते, त्यामुळे इथे ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला नाही आहे. या मिश्रणातला पाण्याचा अंश कमी झाला म्हणजे हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं की आपण हा गॅस बंद करून घ्यायचा. इथे हे सारण तयार होत आलेलं आहे. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि हे सारण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया.
या सारणामध्ये तुम्ही जायफळ पावडरीचाही वापर करू शकता. मगाशी आपण जी उकड परातीमध्ये कोमट होण्यासाठी काढून ठेवली होती ती आता आपण मळून घेऊया. याच्यामध्ये पाण्याची जर गरज असेल तरच पाणी थोडंसं घालून घ्या आणि हे पीठ चांगलं मळून घ्या. हे पीठ जेवढं चांगलं तुम्ही मळून घ्याल तेवढी मोदकाची पारी वळताना आपल्याला सोपं पडतं. पीठ चांगलं मळलं नाही गेलं तर मोदकाची जी पारी असते त्याला भेगा पडतात, म्हणजे ती पारी फुटायला लागते. हे आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. या पिठातला थोडा भाग मी काढून घेतला आणि हाताला तूप लावून हे पीठ पुन्हा मळून घेतलं. पीठ जेवढं चांगलं मळून घ्याल आणि जास्त वेळ मळून घ्याल तेवढी मोदकाची पारी पटकन वळली जाते. हे पीठ मी पाच मिनटं तुपाचा हात लावून चांगलं मळून घेतलं. आता याचा मी गोळा करून घेते आणि तुम्हाला पारी तयार करून दाखवते. हे बघा, या गोळ्याच्या कडेला आपल्या हाताच्या दोन्ही अंगठ्यांनी आपण दाब दिला पाहिजे. या गोळ्याच्या मध्ये आपण अजिबात दाब द्यायचा नाहीये. कडेला जसं तुम्ही अंगठ्याचा दाब देत जाल तसतशी पारी मोठी होत जाते. इथे हा मोदक मी अगदी सावकाश करून दाखवणार आहे, कारण ज्यांना मोदक बनवता येत नाहीत, म्हणजे जे नवशिके असतात त्यांना अगदी व्यवस्थित समजेल की मोदकाची पारी कशी वळली गेली पाहिजे किंवा मोदकाला कळ्या कशा दिल्या गेल्या पाहिजेत. दोन्ही अंगठ्यांनी या पारीच्या फक्त कडेला आपण दाब देत गेलं की आपली पारी अशी छान मस्त तयार होते. हे बघा, ही पारी मोदकाची जेवढी पातळ होईल तेवढा मोदक पटकन शिजतो आणि खायलाही रुचकर लागतो. आता मी मधलं जे बोट आहे त्या बोटाने या मोदकाला कळ्या देते. इथे आपण जे मोदकाच्या भागवटासाठी पीठ वापरतो ते शक्यतो उंची तांदळाचं असावं किंवा आपला शेतातला तांदूळ असेल तरीही चालू शकतं. रेशनच्या तांदळाचे मोदक आपण बनवू शकतो, पण हे मोदक दुसऱ्या दिवशीपर्यंत शिल्लक राहिले तर ते कडक बनतात. आता आपण ह्या हाताच्या पंजानी आणि बोटानी आपण ह्या कळ्या एकत्र आणायच्या आहेत. ह्या कळ्या जवळ आणताना मात्र अजिबात दाब द्यायचा नाहीये, त्या अगदी अलगद हाताने अशा जवळजवळ घ्यायच्या आहेत. जर या कळ्यांना दाब दिला तर त्या मोडू शकतात. हे बघा, अशा पद्धतीनं मी हा मोदक वळून घेतला. हा मोदक सगळ्या बाजूनी तुम्हाला एकसारखाच झालेला दिसून येईल.
मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला हा मोदक कसा बनवायचा हे व्यवस्थित समजून येईल. ज्यांना मोदक बनवायची सवय नसते त्यांना मोदक वळणं हे खरं तर अवघड वाटतं, पण सरावानं हा मोदक सगळ्यांना अगदी छान असा जमू शकतो. मोदकाची पारी बनवताना प्रत्येक वेळेला तुम्ही हाताला तूप लावत चला, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. तुम्ही ते मोदकाची पारी बनवताना कोरडं पीठ जरी वापरलं तरी चालू शकतं. हे बघा, असं अलगद हाताने या मोदकाच्या कळ्या आपण जवळ आणायच्या आहेत. समजा मोदक जर असा खाली चपटा झाल्यासारखा वाटत असेल तर हाताच्या तळव्याने मोदकाच्या तळाला अलगद असा दाब द्यायचा, म्हणजे तो मोदक छान असा तयार होतो. तुम्ही जर सराव केला तर तुम्हालाही याच्याही पेक्षा छान असा मोदक बनवता येईल. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे सगळे मोदक तयार करून घेतले. आता आपण हे वाफवायला ठेवूया. इथे मी मोदक पात्रामध्ये पाणी घालून अगोदरच उकळवत ठेवलं होतं. या पात्रामध्ये केळीच्या पानाला तेलाचा हात लावून घेतला आणि हे मोदक पाण्यात बुडवून या पात्रामध्ये वाफवत ठेवले. पाण्यात मोदक बुडवल्यामुळे हे मोदक एकमेकांना चिकटतही नाहीत आणि ते जास्त वेळ मऊसूत राहतात. आणि आपण सगळे मोदक बनवून घेतल्यानंतर ते वाफवतो, त्यामुळे तेवढ्या काळात ते मोदक थोडेसे कोरडे झाल्यासारखे होतात, म्हणून आपण ते पाण्यात बुडवून मगच असे वाफवत ठेवायचे. आता मी ह्या दोन्ही भांड्यांमध्ये मोदक ठेवून घेतले आणि वर दहा मिनिटांसाठी हे झाकण ठेवून देते. दहा मिनिटं मंद गॅसवर हे मोदक आपण वाफवून घेतले. मोदक तयार झाले हे कसं ओळखायचं, तर एकतर भांड्याच्या बाहेर वाफ जायला लागते आणि दुसरं म्हणजे हात लावल्यानंतर हे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. हे मोदक आता आपण काढून घेऊया आणि एका केळीच्या पानावर मी हे तुम्हाला काढून दाखवते. आपण पाणी उकळताना जे तूप टाकलं होतं त्यामुळे या मोदकांना एक छान अशी चकाकी आलेली आहे. हे बघा, प्रत्येक मोदक कळीदार आणि मस्त झालेला आहे. तुम्हीही या पद्धतीने नक्की करून बघा.